गीता लहानपणापासूनच खूप लाडाकोडात वाढली होती. गीता ही आईवडिलांची खूपच लाडकी होती. सासरी तिला काही कमी नव्हतं. गीताला दोन मुलं होती. दोन्ही स्कूलमध्ये जात होती. तिचा नवरा प्रवीणही चांगल्या ठिकाणी नोकरीला होता. घरी शेतीवाडी, प्रॉपर्टीमध्ये काहीही कमी नव्हतं. पण तरी मुलांच्या भविष्याची काळजी तिला लागून राहिलेली असायची. गीताला माहेराहून येऊन एक आठवडा झाला असेल की कुरिअरने तिच्या नावाने एक लिफाफा आला. तिने पाहिले तर तो लिफाफा तिच्या बाबांनी पाठवला होता. तिने लिफाफा उघडून पाहिलं तर त्यात तिच्या बाबांच्या मृत्यूपत्राची कागदपत्र होती आणि त्या कागदपत्रांवर तिला सही करायची होती. ते कागदपत्र ती उलटसुलट करून पाहायला लागली. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर तिच्या मोठ्या भावाचा फोन आला. गीताला मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले की नाही यासाठी त्याने गीताला फोन केला होता. तो गीताला म्हणाला, तू लवकरात लवकर त्या पेपर्सवर सह्या कर आणि ते पेपर्स कुरिअरने पाठवून दे. तेव्हा गीता म्हणाली, ठीक आहे दादा, मी हे पेपर्स सही करून उद्याच कुरिअरने पाठवते. असं बोलून तिने फोन ठेवला. तिला घरातील इतरही कामे करायची होती, त्यामुळे रात्री आरामात सही करावी असा विचार करून तिने तो लिफाफा तिच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला आणि कामाला लागली. काम करत असताना ती विचार करत होती, मागच्या आठवड्यात जेव्हा माहेरी गेली तेव्हा तिचे आईबाबा तिला म्हणाले होते, गीता बाळा, तू सुद्धा तुझ्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा घे, तो तुझा पण हक्क आहे. पण तेव्हा ती म्हणाली होती की बाबा मला काहीही नको, असे बोलून तिने साफ नकार दिला होता. तिला तिच्या बाबांच्या संपत्तीमधून काही नको होतं. तिने याबाबत तिच्या नवऱ्याला प्रवीणला सुद्धा विचारले होते, जर उद्या आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम आला तर तेव्हा आपण आपल्याला पैशांची गरज भासू शकते असं तिला वाटलं होतं. पण तेव्हा प्रवीणसुद्धा तिला म्हणाला होता की आपल्याकडे देवाच्या कृपेने सर्व काही आहे. पण तो असंही म्हणाला होता की बघ गीता, तसेही हा तर तुझा वैयक्तिक मामला आहे, त्यामुळे मी यामध्ये काही बोलू शकत नाही. तुझा जो काही निर्णय असेल त्याला माझी साथ असेल. ती मनात म्हणाली, खरंच माझा नवरा किती समजूतदार आहे, मला तक्रार करण्याची एकही संधी देत नाही, नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो. प्रवीण त्याच्या कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. गीताने घरातील सर्व कामं आटोपली. जेवण झाल्यानंतर ती रात्री तिच्या खोलीमध्ये आली. तिने ड्रॉवरमधून ते पेपर्स काढले, त्यात हक्कसोड पत्रही होते. गीता त्या पेपरवर सही करणारच होती की अचानक ती आपल्या बालपणात हरवून गेली. ती विचार करत होती की खरंच वेळेनुसार सर्व काही बदलत जातं ना. लहान असताना किंवा आई-बाबा यांनी कोणतीही वस्तू आणली की तीन भावंडांमध्ये त्याची वाटणी करताना आम्ही तिघे किती भांडत होतो आणि शेवटी भांडण करून गीताच त्या दोन्ही भावांपेक्षा जास्त हिस्सा घ्यायची. जेव्हा तिचे दोन्ही भाऊ आईबाबांना म्हणायचे, तुम्ही नेहमी गीतावरच जास्त प्रेम करता, तिलाच खाऊ असो किंवा कोणती वस्तू असेल तर ती जास्त देता. गीता तिच्या भावंडांना चिडवायची, पण त्यानंतर काही वेळाने ती आपली वस्तू दोन्ही भावंडांमध्ये वाटायची. तेव्हा आईबाबा म्हणायचे, तुम्ही पाहिलंत का, यासाठीच आम्ही गीताला जास्त देतो, कारण आम्हाला ठाऊक आहे की ती नंतर ती तुम्हालाच देणार आहे.
खरंच ते बालपणाचे प्रेम किती निश्चल प्रेम होते. ना तुझे ना माझे, ना कोणतेही भेदभाव. क्षणात भांडण आणि क्षणात आम्ही तिघे एकत्र खेळायचो सुद्धा. खरंच लहानपण खूप भारी होते. ते कधीच जायला नको होते. ना कोणतीही वाटणी ना पैसा. कधी कधी विचार येतो की किती प्रेम असते सर्वांचे या पैशांवर. पण हा जो पैसा आहे ना तो आपल्या माणसांना एकमेकांपासून वेगळा करतो, त्यांच्यातील मतभेद वाढवतो, मनात संशयाचे बीज घालतो, भांडणे करवतो. माझे दोन्ही भाऊ लहानपणापासून माझ्यावर किती प्रेम करतात. माझ्या दोन्ही भावजाईसुद्धा खूप चांगल्या आहेत. पण आता जर गीताने आधी मला काही नको असे म्हणून वाटले आणि आता जर तिचा विचार बदलला म्हणून तिला वाटणी पाहिजे मागितली तरी प्रेम असेच राहील का? असे करून ती काही चुकीचं तर करत नाही ना? यासारखे अनेक विचार तिच्या डोक्यात यायला लागले. शेवटी आपले भविष्य सुरक्षित असावे ह्यासाठी तिने खूप विचार करून ठरवले की तिला आता बाबांच्या संपत्तीतली वाटणी हवी होती. काही वेळाने तिने बाबांना फोन लावला. तिच्या बाबांनी माधवरावांनी फोन उचलला. एवढ्या रात्री मुलीचा फोन आला म्हणून ते घाबरले. ते म्हणाले, गीता बाळा, एवढ्या रात्री तू का फोन केलास? सर्व काही ठीक आहे ना? ती म्हणाली, सर्व काही ठीक आहे बाबा, मला तुम्हाला काहीतरी बोलायचे आहे. ते म्हणाले, हो बोल ना बाळा. माधवरावांच्या आवाजामध्ये चिंता स्पष्टपणे जाणवत होती. तोपर्यंत त्यांच्या पत्नी मालतीताई उठून माधवरावांच्या जवळ आल्या आणि त्यांनी फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले. माधवरावांनी फोन स्पीकरवर ठेवला. ते म्हणाले, बोल ना बाळा, तुला काय बोलायचे आहे? गीता म्हणाली, बाबा आज मला तुमचे मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले. बाबा म्हणाले, हो बाळा, तुझ्या भावाने मला सांगितले. तू त्यावर सही करून पाठवून दे, म्हणजे माझीसुद्धा या सर्व जबाबदारीतून सुटका होईल. गीता म्हणाली, बाबा त्या दिवशी तुम्ही आणि आईने मला ह्या वाटणीबद्दल विचारले होते, पण मी तेव्हा मला काहीच नको असे म्हणाले होते. पण मी खूप विचार केला आणि आता माझा निर्णय बदलला आहे. त्यामुळे मलासुद्धा माझी वाटणीतली हिस्सा हवा आहे. गीताचे बोलणे ऐकून मालतीताई आणि माधवराव क्षणभर शांत बसले. त्यांना विश्वास बसत नव्हता. ते म्हणाले, बाळा मी तुला आधी विचारलं तेव्हा तू नकार दिला होतास, मग हे असं अचानक? आता तर सर्व काही फायनल झाले आहे. मी तुझ्या दादा वहिनींना सांगितले की गीताला तिचा हिस्सा नको आहे, त्यामुळे त्यांनी वकिलाकडून पेपर्स तयार करून घेतले आहेत. तेच तर तुला पाठवले आहेत. त्या हक्कसोट पेपर्सनुसार तुला वडिलांच्या प्रॉपर्टीमधील काही नको यासाठी तुला सह्या करायच्या आहेत. हे बघ, आता मी माझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या दोन्ही भावात समान वाटली आहे. आता जर तू पुन्हा वाटणी मागितली तर मग? बाबा काही बोलणार तेवढ्यात गीताच म्हणाली, बाबा मी उद्या दुपारपर्यंत कागदपत्र घेऊन स्वतः तिकडे येणार आहे. आता मला माझा हिस्सा हवा आहे, तुम्ही दादाला सांगून ठेवा. असे बोलून गीताने फोन ठेवून दिला. पण इकडे मालतीताई आणि माधवरावांना समजत नव्हते की आता ते त्यांच्या मुलांना आणि सुनांना काय बोलणार आहेत ते. तेव्हा तर गीता हिस्सा हवा आहे असे म्हणाली असती तर ठीक होतं, पण आता ह्या वाटणीवरून ह्या भावा बहिणींमध्ये काही वाद होऊ नये असा विचार करत दोघे रात्रभर करत राहिले.
त्यांना समजत नव्हते की घरामध्ये सर्वांना ते कसे सांगणार आहेत की माझी मुलगी आधी मला माझा हिस्सा नको म्हणाली होती आणि आज अचानक ती तिचा हिस्सा मागत आहे. तिकडे गीताही झोपली नव्हती. ती अजूनही द्विधा मनस्थितीतच होती की तिने जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे की चूक. पण खरे तर तिने तिचा हिस्सा मागून योग्य निर्णय तर घेतला होता, पण तिचे दोन्ही भाऊ विजय आणि अविनाश तिला तिचा वाटा द्यायला तयार होतील की नाही यासाठी ती तिच्याशी भांडतील असा विचार सतत तिच्या मनात येत होता. तिलाही ठाऊक नव्हतं आई बाबा सुद्धा रात्रभर झोपले नाहीत. दुसऱ्या दिवशी जेव्हा भाऊ भाऊजयांना सुद्धा हे ठाऊक झालं तेव्हा त्यांच्यापैकी कोणी काही बोललं नाही, पण एक तणावपूर्ण वातावरण घरामध्ये पसरले. कुणी कोणाला काहीच बोलत नव्हते, पण त्यांच्या वागण्यातून आईबाबांना सर्व काही समजले होते. विजय आणि अविनाश काही न बोलता कामावर निघून गेले. आज ते नेहमीपेक्षा लवकर निघून गेले होते. सुनाई काही बोलल्या नव्हत्या, पण त्यांच्या मनातील द्वंद्व त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. माधवराव आणि मालतीताई शांत बसले होते. आज पूजा करताना मालतीताईंचं मन लागत नव्हतं. नाश्त्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त चहा आणि 2 बिस्किटे खूप मुश्किलीने घेतली होती. मालतीताई आपल्या पतीला बीपीची गोळी देत म्हणाल्या, का विचार करत आहात एवढे? सर्व काही ठीक होईल. खरं तर त्या असं बोलून स्वतःलाही समजावीतच होत्या. मालतीताई म्हणाल्या, गीता तिच्या सासूकडे मुलांना ठेवून निघाली आहे. मी आत्ताच तिला फोन केला होता. त्या पुढे म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, मला असे वाटते की आपली गीता तिचा हिस्सा दोन्ही भावामध्ये वाटून टाकेल. मला ठाऊक आहे, ती लहानपणापासून अशीच आहे. पण यावर माधवराव काहीच बोलले नाहीत. ते शून्यात हरवून गेले होते. त्यांच्या मनातील भीती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्यांना असे वाटत होते की इतके वर्ष एकमेकांबरोबर प्रेमाने राहिलेली भावंडं या वाटणीमुळे दूर तर होणार नाहीत ना. गीता काही वेळातच माहेरी पोहोचणार होती. तिने निघण्याआधी तिच्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले आणि नवऱ्याला हे सुद्धा सांगितले होते की ती आता जे काही करत आहे ते योग्य करत आहे ना, तिला तिचा हिस्सा मिळेल का? तेव्हा प्रवीण तिला समजावत म्हणाला, हे बघ गीता, मला ठाऊक नाही की तुला तुझा हिस्सा मिळेल की नाही, कारण तू आधी हिस्सा नको म्हणाली होतीस आणि आता पुन्हा तुझ्या वाटणी मागत आहेस तू. पण तू तुझ्या मनाची तयारी ठेव. मला असं वाटतं की तुला तुझी वाटणी मिळाली तर ठीक आणि जरी नाही मिळाली तरी ठीकच आहे. कमीत कमी तुझ्या मनामध्ये हे राहणार नाही की मी असेच माझा हिस्सा सोडून दिला, मला एकदा बोलून पाहायला हवे होते असं तुला वाटू नये. प्रवीणच्या बोलण्याने गीताला खूप हिंमत मिळाली. काही वेळातच गीता आईबाबांच्या घरी पोहोचली. बाबांना तिला पाहून आनंद झाला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव त्यांची मनस्थिती सांगत होती. तिच्या बाबांकडे पाहून गीताला क्षणभर स्वतःचाच राग आला. तिला असे वाटले की किती स्वार्थी झाली आहे मी, पण आजच्या जमान्यात कोण आपला हिस्सा एवढा सहजपणे जाऊ देतो. तेवढ्या तिच्या दोन्ही भावजाई आल्या. नंदेबरोबर औपचारिक बोलल्या आणि स्वतःच्या खोलीमध्ये निघून गेल्या. गीताला त्यांच्या बोलण्यामधील परकेपणा वाटला. इतर वेळी जेव्हाही ती यायची तेव्हा भाऊ भावजाया भाचे गीताच्या स्वागतालाच उभे असायचे.
पण ती आज आली आणि घरातील वातावरण एकदम शांत होते. ती तशीच बॅग घेऊन बैठकीच्या खोलीत उभी होती. तिच्या आईने हातातील बॅग घेतली आणि तिला बसायला सांगितले. आज तिच्या दोघी भावजांनी तिला पाणीसुद्धा विचारले नव्हते. गीता सोफ्यावर बसली तेव्हा तिचे बाबा म्हणाले, बाळा, असे अचानक तुझे मन कसे बदलले? जेव्हा मी तुला विचारत होतो तेव्हाच तू सांगायचे ना मला ही हिस्सा हवा आहे म्हणून, आणि तेव्हाच तू हो म्हणाली असतीस तर मग काहीच प्रॉब्लेम नव्हता. तुला काही नको म्हटल्यावर मी अविनाश आणि विजयला सांगितले, अगं तुझे भाऊ एक वेळ काही बोलणार नाहीत, पण तुझ्या भावजाई त्यांना काय वाटेल? आणि आता जर सर्व काही ठरले आहे तर मग तू तुझा निर्णय का बदलतेस? यावर गीता म्हणाली, बाबा त्यात काय एवढं, आणि आपण सगळे घरातील तर माणसे आहोत आणि मी प्रॉपर्टीमधला माझा हिस्साच तर मागत आहे ना. बाबा मलाही दोन मुलं आहेत, त्यांच्या भवितव्यासाठी मी विचार केला. पण हो बाबा, त्याचा अर्थ असा नाही की प्रवीण त्यांच्या मुलांच्या भविष्याचा विचार करत नाहीत. त्या दिवशी तुम्ही मला विचारले तेव्हा मी काही विचार न करता बोलले होते, पण मला वाटले की जर विजयदादा आवीदादा त्यांचा हिस्सा सोडत नाही तर मी काय सोडू माझा हिस्सा? अखेर माझ्या हिस्स्यावर माझा अधिकार आहे ना, आणि तोच हिस्सा मी घ्यायला आली आहे. गीताचे बोलणे ऐकून आईबाबा गप्प बसले, पण मनातल्या मनात ते खूप दुःखी झाले होते. खरं तर त्यांना असे वाटत होते, ह्या प्रकरणामुळे माझ्या मुलीचे माहेर तुटू नये. आमच्या नंतरही ती पूर्वीप्रमाणे माहेर आली की तिच्या दोन्ही भाऊ भावजायांनी तिचे माहेर पण जपावे. ह्या मृत्यूपत्रामुळे बहीण भावांच्या नात्यात दुरावा येऊ नये एवढी एकच त्यांची अपेक्षा होती. आईबाबांशी बोलून झाल्यावर गीता तिच्या खोलीत तर गेली तर तिथे सारा पसारा होता. तिची धाकटी भाऊजाई म्हणाली, आई तुम्ही आईबाबांच्या खोलीत राहा, आम्ही दोघी आता ह्या खोलीत नको असलेलं सामान ठेवणार आहोत. म्हणजेच थोडक्यात तर काय, ही अडगळीची खोली आहे. गीताचे डोळे पाण्याने भरले आणि ती अश्रू लपवत तिच्या बाबांच्या खोलीत गेली. तिने तिच्या आईला माझ्या खोलीत अडगळीची खोली का बनवली असे काहीही विचारले नाही. ती फक्त सर्वांचं निरीक्षण करत होती. रात्री तिचे दोन्ही भाऊ ऑफिसवरून घरी आले आणि आपापल्या खोलीत निघून गेले. त्या दोघांनी गीताकडे पाहिले पण नाही. तिला कधी आलीस असे विचारले देखील नाही. सर्वांनी एकत्र जेवण केले, पण आईबाबा सोडून सर्वांच्या कपाळावर आठ्याच होत्या. जेवण केल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये येऊन बसले. गीताचा मोठा भाऊ विजय म्हणाला, गीता आता सांग, तू काय म्हणत होतीस? तुला सुद्धा तुझा हिस्सा हवा आहे ना? गीता तिच्या दादाच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिचा दादा तिला कधीच तिच्या नावाने बोलत नव्हता. तो तिला जाडे किंवा गुड्डी म्हणायचा, पण आज पहिल्यांदा तिला गीता म्हणाला. गीताच्या मनात काहीतरी खटकलं. आज तिच्या धाकट्या भावाने तिची थट्टा मस्करी केली नाही. तोही दादाच्या बाजूला शांत बसला होता. घरात एवढी माणसे असूनही खूप शांतता होती. भाऊजाईंनी मुलांनी अभ्यास करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये पाठवून दिले होते. तेव्हा गीता घसा साफ करत म्हणाली, हो दादा, मी खूप विचार केला आणि हा निर्णय घेतला आहे की मी माझा हिस्सा घेईन, पण किती घेणार ह्याबद्दल आपण उद्या चर्चा करू. तसे आता खूप रात्र झाली आहे आणि तुम्ही दोघांनाही उद्या रविवारची सुट्टी आहे. आपण सर्वजण आरामात बसून बोलूया.
आई बाबा मात्र गुपचूप बसले होते. वाटणी त्यांच्या पैशांची होत होती, पण ती बिचारे दोघे काही बोलू शकत नव्हते. खरंच वाटणी फक्त पैसा, जमीन याचीच होत ना असे नाही, कुठे ना कुठे मनाची सुद्धा वाटणी होतेच. पण ह्या वाटणीमुळे मुलांना काहीच फरक पडत नाही. गीताने उठून जाताना पाहिले, तिच्या दोघी भाऊजाया सुद्धा रागात होत्या. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीमध्ये निघून गेले. गीता आईबाबांच्या खोलीत आली. खोलीत आल्यावर तिने पाहिले की तिचे आईवडील तिच्याशी नेहमीप्रमाणे बोलले नाहीत आणि ते लगेच झोपले. खरंच या एका गोष्टीमुळे तिने सर्वांना दुखी केले होते. गीता अंथरुणावर पडली, पण तिला काही झोप येत नव्हती. ती विचार करत होती की प्रॉपर्टीमधील माझा हिस्सा मागितल्याबरोबर घरातील वातावरण किती बदलले, घरामध्ये किती तणाव निर्माण झाला. खरंच ही संपत्तीची वाटणी अशीच माणसांना एकमेकांपासून दूर करते का? तिने कुठेतरी वाचले होते, त्या ओळी तिच्या कानामध्ये घुमत होत्या. अपना हिस्सा मांग कर तो देखो, सारे रिश्ते बेनकाब हो जाएंगे, और अपना हिस्सा छोड़ कर तो देखो, सारे काटे गुलाब हो जाएंगे. आणि आज ह्या ओळी तिथे तंतोतंत जुळत होत्या. तिने तिचा हिस्सा काय मागितला तर सर्वजण तिच्याबरोबर अनोळखी असल्यासारखे वागत होते. विचार करता करता अचानक तिला डोळा लागला. ती सकाळी उठली तर सर्वजण आधीच आंघोळ करून हॉलमध्ये येऊन बसले होते. घरातील लहान मुलांना ठाऊक होते आत्या कालच आली आहे, पण ती लहान जीवसुद्धा तिच्याशी काही न बोलता आपापल्या खोलीत निघून गेले. नाहीतर इतर दिवशी आत्या आल्यावर आत्या आत्याकडे पावत धावत जायचं, आत्या तू काय खायला आणले आहेस विचारायचं. तिच्या भोवती नुसती वाजे कंपनीची अगदी दंगामस्ती चालायची. पण आता कसे तसे काहीच झाले नाही. सर्व काही बदलून गेले होते. सर्वांनी मिळून नाश्ता केल्यानंतर ते सर्वजण आईबाबांच्या खोलीमध्ये येऊन बसले. तिघे भाऊ बहीण भाऊ असे बसलेले पाहून मालतीताई विचारामध्ये गढून गेल्या. लहानपणी हे तीन बहीण भावंड कसे भांडत होते. बाबांच्या मांडीवर कोण बसणार यावर कितीतरी भांडणं करत होते ते. पण तेव्हाची ती लढाई आणि आजची हा तणाव कितीतरी वेगळा आहे. आता या नात्यामध्ये थोडाफार दुरावा आला आहे. काही वेळानंतर माधवराव आपल्या मुलांना म्हणाले, बाळांनो, मला असं वाटते की या वाटण्यामुळे तुम्हा बहीण भावामध्ये काही वाद होऊ नयेत. तुम्ही ह्या आधी जसे होतात तसेच मिळून मिसळून राहावे. खरं तर मी गीतालाही तिचा हिस्सा देणारच होतो, तेव्हा ती नको म्हणाली, हे खरं आहे. पण तिनेही तिच्या भविष्याचा विचार करून तिचा निर्णय बदलला आहे. तर आता जेव्हा ती तिचा हिस्सा स्वतःहून मागत आहे तर तिला आम्ही आनंदाने तिचा वाटा देणार आहोत. अजूनही वाटणी झाली नाही. बाबा बोलले, पण यावर मुलांनी काही प्रतिक्रिया दिली नाही, कारण त्यांना असे वाटत होते आधी हिस्सा नको म्हणाली तर आता गीताला हिस्सा का द्यायचा. सर्वजण गप्प होते. तेव्हा गीता म्हणाली, बाबा मी काही बोलू का? तेव्हा सर्वजण गीताकडे पाहायला लागले. दोन्ही भावजाई ननंदकडे असे पाहत होते की आता काही गीता आणखी काय मागणार आहे. दोघे भाऊ देखील अधीर होऊन गीताकडे पाहत होते. गीता म्हणाली, बाबा, मला ठाऊक आहे हा पैसा हा तुमचा पैसा आहे, तुमचे मृत्यूपत्र आहे आणि तुम्हीच याची वाटणी करणार आहात. मला असे वाटते की तुम्ही तुमच्या संपत्तीमधील हिस्सा तुमच्या इच्छेनुसार द्या. बाबा, मी माझा हिस्सा मागते, कारण कायद्यानुसार मी सुद्धा बरोबरीच हिस्सेदार आहे. गीता पुढे म्हणाली, कायद्याने मुलीला वडिलांच्या मृत्यूपत्रामध्ये बरोबरीने हिस्सेदार बनवले, पण ह्या कारणामुळे नात्यामध्ये जो दुरावा येतो तो दूर करण्यासुद्धासाठी एखादा कायदा तर असता तर किती छान झाले असते. असे बोलत असताना गीताच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. ती स्वतःला सांभाळत म्हणाली, बाबा, आज मला माझा हिस्सा तुमच्याकडून नाही तर माझ्या दोन भावांकडून पाहिजे आणि दोन भावजांकडून पाहिजे. मालतीताई एवढ्या वेळ गप्प बसून ऐकत होत्या. गीताचे बोलणे ऐकून त्या म्हणाल्या, बाळा, तू हे काय बोलत आहेस? तुझा हक्क तुझ्या बाबांच्या संपत्तीमध्ये आहे, भावांमध्ये नाही. तू त्यांच्याकडून जबरदस्ती काही मागू शकत नाहीस. सर्वजण गीताकडे विचित्र नजरेने पाहत होते की अखेर हिच्या मनात नक्की काय चाललंय. गीता आपल्या आईला म्हणाली, आई, मला ठाऊक आहे, पण मला जे पाहिजे ते तुम्ही लोक देणार नाहीत, तर दादा वहिनी देऊ शकतात. असं बोलून गीता आपल्या भाऊ भावजांकडे गेली. त्या चौघांपैकी कोणालाही गीताच्या मनात काय चाललंय हे कळत नव्हते. गीता पुढे म्हणाली, आई बाबा, दादा आणि वहिनी, तुम्ही काही बोलत नाही, पण मनातल्या मनात हा विचार नक्कीच करत असाल की ही किती स्वार्थी आहे. आधी वाटणी नको म्हणाली आणि आता वाटणी मागायला आली आहे. पण मी तरी काय करू, मुलगी आहे ना, आणि आम्ही मुली अशाच असतो, स्वार्थी, लालची आणि माहेरच्या माणसाकडून आयुष्यभरासाठी आपला हक्क मागून घेतो. हे माहेरचे असे असतात की त्यांचा मोह आम्हा मुलींना आयुष्यभर सुटत नाही. कितीही मोठे होऊ देत, कितीही श्रीमंत आमचे सासर असू दे, पण इथे असल्या माणसांवर असणारा आमचा हक्क आणि त्यांच्याकडून मिळणारे प्रेम इतर कोणाकडूनही मिळू शकत नाही. तेवढं तिचे बाबा म्हणाले, गीता, तुला काय म्हणायचं आहे? काय हवं आहे तुला? उगाच काही का बडबड करत आहेस? तेव्हा गीताचे डोळे भरून आले आणि ते आपल्या दोन्ही भावांना म्हणाली, दादा, ह्यावेळी जेव्हा मी घरी आले तेव्हा मला घरातील वातावरण काहीसे बदलल्यासारखे वाटले. जो आपलेपणा मला याआधी तुम्हा सर्वांकडून मिळत होता, कुणास ठाऊक तो आपलेपणा कुठेतरी हरवल्यासारखा वाटला. आज पहिल्यांदा मला इथे परकेपणा जाणवला. अरे, मी इथे तर सर्व दुःख विसरण्यासाठी, माझे बालपण जगण्यासाठी येत होते, पण काल आल्यापासून एक क्षणसुद्धा असे काहीच जाणवले नाही. मी असे म्हणत नाही की तुम्ही माझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं नाही, पण कुठेतरी कमतरता जाणवत होती. मला काहीतरी सारखं खटकत होतं. मला काल आल्यापासून या घरावर आता माझा काही हक्क नाही असं वाटत आहे आणि तोच हक्क मागण्यासाठी आज मी इथे आले आहे. अजूनही कोणालाही काहीही कळत नव्हते, पण आता जेव्हा गीताचा कंठ दाटून आला होता तेव्हा तिला पाहून तिचे आईबाबा व्याकुळ झाले होते. ज्या मुलीला त्यांनी लाडाकोडात वाढवले, जिच्या डोळ्यातून कधीच अश्रू येऊ दिले नाही, आज त्याच मुलीला समोर अशा प्रकारे रडताना पाहून त्यांना वाईट वाटत होतं. गीता स्वतःला सांभाळत म्हणाली, वहिनी, आज मी जे काही तुम्हा लोकांना मागत आहे ती मीच एकटी मागत नाही, तर याची इच्छा तर प्रत्येक मुलीला असते. मग तिचे माहेर श्रीमंत असू देत किंवा नसू देत, हा हक्क प्रत्येक मुलीला हवा असतो. दोन्ही भावजांना काही समजत नव्हते.
गीता म्हणाली, वहिनी मला सांग, जर तुम्ही दोघी तुमच्या माहेरी गेलात तर तिथे तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या भाऊ भावजांकडून मिळालेले प्रेम बेगडी वरवरचे किंवा ते लोक फक्त दिखावा करत आहेत असे वाटले तर तुम्हाला पुन्हा तिथे जावेसे वाटेल का? नाही ना. तुम्हाला सुद्धा तुमच्या माहेरच्या आपल्या हक्काच्या माणसाकडून निस्वार्थ प्रेम मिळावे असे वाटते, बरोबर ना? दादा बहिणी, मला एवढेच म्हणायचे आहे की मला सुद्धा इथे माझ्या भाऊ बहिणी वहिनींचं प्रेम, आपलेपणा आणि तुम्ही माझा यापूर्वी जसा लाड करत होतात अगदी तसंच लाड शेवटपर्यंत करावा. मी माहेरी आल्यावर तुम्ही माझे हसून स्वागत करावे. जेव्हा मी इथे येईन तेव्हा त्या प्रेमामध्ये कुठेही खोटेपणा नसावा. जेव्हा मी इथे येईन तेव्हा माझे सगळे दुःख विसरून जाईन असा आपलेपणा इथे मला मिळायला हवा. ज्या माहेरची प्रत्येक लग्न झालेल्या मुलीला आशा असते त्या माहेरच्या माणसांनी माझ्यासोबत आयुष्यभर राहावी, मरेपर्यंत माझा माहेरवर हक्क असावा. आणि एक, जेव्हा मी माहेर येईन तेव्हा मला सर्वजण एकत्र दिसायला हवेत, फक्त देखाव म्हणून नाही तर अगदी मनापासून. दादा आणि वहिनी, मला यापेक्षा जास्त काहीच नको. प्रत्येक मुलीला माहेरचा पैसा, प्रेम, आपलेपणा आशा असते, पण हीच आशा मलासुद्धा आहे. मला फक्त नावासाठी माहेर नको तर नावाचा सुगंधसुद्धा जाणवला पाहिजे. असं बोलता असताना गीताच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला पाहून तिच्या आईवडिलांनाही डोळ्यात पाणी आले. दोन्ही भाऊ आपल्या बहिणीकडे पाहून आवाक होऊन पाहत होते. त्यांना वाटले होते की गीता प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागायला आली, पण ही तर आमच्याकडून फक्त प्रेम, माया, आपुलकी हवी होती तिला. दोन्ही भावांनी आपल्या बहिणीला वचन दिले की तुझे हे दोन भाऊ तुला कधी अंतर देणार नाहीत. त्यानंतर दोन्ही भाऊजाईंनी तिला घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. मोठी बहिणी म्हणाली, ताई तुम्ही आज आमचे डोळे उघडले. तुम्ही बरोबर बोलत आहात. लग्न झालेल्या प्रत्येक मुलीला माहेरचे प्रेम मिळाले पाहिजे. तिला मायेची ऊब, तिचा मान, अधिकार, आपलेपणा मिळालाच पाहिजे. गीता म्हणाली, बरोबर बोलतेस वहिनी तू. तेवढ्या तिची धाकटी वहिनी म्हणाली, ताई जर आम्ही तुम्हाला तुमचा हक्क मान नाही दिला तर आम्हाला सदा आमच्या माहेरी आमचा हक्क आणि प्रेम मिळणारच नाही. गीताचे दोन्ही भाऊ पुढे आले. त्यांचे डोळे भरून आले होते. ते म्हणाले, आता बस कर, बस कर जाडे, तू तर सर्वांना रडवले, पण तरी आज तू जे काही आमच्याकडे मागितले ते तुला आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिळेल. आणि हो, तुझा हिस्सा तुला नक्की मिळेल, तो तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. गीता आपल्या दोन्ही भावांच्या गळ्यात पडली तेव्हा सर्वांचे डोळे भरून आले, पण ते अश्रू दुःखाचे नाही तर आनंदाचे होते. आता माधवराव आणि मालतीताई आपल्या मुलांना आशीर्वाद देत होते. आज पहिल्यांदा कोण्या कुटुंबात वाटणीवरून भांडणं झाले नाही तर उलट प्रेम जास्त वाढले होते. तेवढ्यात प्रवीणचा फोन आला तेव्हा गीता त्याला म्हणाली, हो हो, मी आजच निघणार आहे, तुम्ही काळजी करू नका. भाऊजाई म्हणाल्या, ताई एवढं लवकर का जात आहेत? आम्ही तुम्हाला आणखी 4-5 दिवस तरी जाऊ देणार नाहीत. आम्ही अजून तुमचा पाहुणचार केलाच नाही, आपण एकमेकींशी बोललोसुद्धा नाही. तेव्हा गीता म्हणाली, वहिनी माझी नणंद येणार आहे, मग मला इथे राहून कसं चालेल?
मी पुन्हा कधीतरी येईन असं बोलून गीता जाण्याची तयारी करत होती. बॅग भरताना ती मनात म्हणाली, बरं झालं मी माझा हिस्सा मागितला नाही. जर मागितला असता तर बहुतेक खूप काही गमावून बसले असते. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला गीताचा निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.